Welcome back to new vlog मित्रांनो, जय श्रीराम मित्रांनो. तर आमच्या इथं आत्ता बघितलं की नाही का, इथं तुम्हाला दाखवते सगळं रांगोळी इथून ते तिथपर्यंत पूर्ण असं रांगोळी करण्यात आलेली आहे. कारण तिथं आमच्या इथं विठ्ठल मंदिर आहे. आज विठ्ठल मंदिरचं काहीतरी ते पालखी वगैरे यायची होती, म्हणून इथे सगळं सकाळ सकाळ लवकरच उठवलं. आज संडे असून फटाक्यांचा याचा त्याचा आवाजानं मी लवकर उठलो. आणि तर आज काय माहिती का तुम्हाला, सगळ्यालाच असं सारखं असं खुश करण्यासारखंच बातम्या येतात. आज मला पण थोडंसं बरं वाटू लागलं आजचा दिवस. आणि आज पहिलंच सुरुवातच आपली असं छान होणार आहे. फ्रेश तर झालेलंच आहे मी. हे आमचं क्रियांश सायको हे सगळं गबाळ कसं अजून आमचं क्रियांश कुठं तरी छुपलंय, आता छुपलंय. छुपून काय करू लागलाय? छुपलाय बघ, काय करायला लागला छुपून, काय करायला लागला दाखव. ब्लॉग चालू आपल्याला, दाखव. तो बस इकडे कोपऱ्याला येऊन चॉकलेट खातोय, चॉकलेट, 5 स्टार चॉकलेट खातोय तो, माहिती का? 5 स्टार चॉकलेट खातोय. तर मित्रांनो आज नाश्ता वगैरे नाही आहे. नाश्ता नसल्यामुळे आज तुम्हाला खास दाखवतो. आज काय नाश्ता नाही, डायरेक्ट खाऊन जाणार आहे. आज काय असणार आहे, आज सुरुवातच चांगली होणार आहे. हे बघा नाश्त्याची सुरुवात, मटकी <laughs> पुरी भाजी. नाश्ता काय नाश्ता? पुरी भाजी. हे पुरी सुरुवात ह्याच्यापासून होणार आहे. तर मित्रांनो मस्त आता पूर्णपणे खाऊन घेतो. आणि हे झाली माझ्यासाठी चांगली गोष्ट आणि आपल्या सगळ्या रिक्षावाल्यांसाठी पण चांगली गोष्ट आहे. रिक्षावाले पण आणि कॅबवाल्यांसाठी पण असेल मला वाटतं ना, मी तरी पण कन्फर्म करतो, कारण पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपण धंदा करत आपण तुम्हाला डिटेल्समध्ये ते उबेरचं जे काय पाचचा विषय आहे त्यात काय काय चेंजेस आहेत ते मी पूर्ण व्लॉगमध्ये सांगत राहणार आहे, जसं जसं ट्रिप करत राहील तेच. ठीक आहे, तर चला लवकर मी खाऊन घेतो आणि सुरुवात करू आपल्याला आजचा ब्लॉग. तर मित्रांनो पहिलीच ट्रिप आपली निघालो होतो, म्हणजे घरातून नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर पहिलीच ट्रिप रविवार पेठेची भेटली आपल्याला. तर पेठेत आलो इकडे, तर इथं तर लय गोंधळ आहे. तुम्हाला त्या उबेरबद्दल सगळं बोलायचं म्हणलं तर नंतर सांगतो. ते गेले आता, ते आपले सोलापूरचे होते, ते मी ओळखतो, त्यांनी मला ओळखले नाही. ते म्हणजे कसं रिक्षा आणि टोपी वगैरे असल्यामुळे ना ते एकदम कॅच नाही केले. खूप दिवसातून मी त्यांना चांगलं ओळखतो आणि मी लहानच मोठं त्यांच्या समोरच झालेलं आहे. ते थोडे वय आहे ते मोठे, तर ते एवढं कॅच केलं नाही, म्हणलं जाऊ दे चाललेत गडबडीत, मग मी त्यांना उभा केलं नाही आणि आपला हा व्हिडिओ चालू होता म्हणून मी पण गप बसलो. तर जे उबेरचं जे तुम्हाला सांगतोय ना, कुठंतरी आता इथून भाडं घेऊन कुठंतरी थोडं शांत ठिकाणी गेलो ना, तुम्हाला सविस्तर सांगतोय त्या उबेरबद्दल, काय नवीन फीचर आणलेलं आपल्याला कसं. ठीक आहे, तर आता बघतोय, बसलो आता कुठलं वाजतं ते घेतो आणि जाऊ कुठंतरी शांत ठिकाणी, तुम्हाला व्यवस्थित क्लिअर स्पष्टीकरणमध्ये कसं काय काय आलेलं, त्यामध्ये आपल्याला आपलं काय फायदा आहे त्यात, ते सगळं सांगतो तुम्हाला, माहिती आहे. आणि फायदा आहेच, शेवट पण नक्की व्हिडिओ बघा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, त्याला बघू आता आपल्याला इथलं पहिलं बुकिंग घेऊया. तर मित्रांनो आता मी आता इकडं तिकडं कुठं बसायला जागा नाही आहे. मी आता तिकडून आता वडगाव शेरीला आलोय, तर उबेरचं घेऊन आलो होतो मी. तर तुम्हाला आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कसं आहे मित्रांनो, दरवेळेस आपण उबेरचं एक ट्रिप उचललं, कधी उचलला तुम्ही, दुपारचे 3 वाजता उचला, दुपारचे 4 वाजता उचला, म्हणजे घेतलं म्हणजे सुरुवात झाली तिथून, तर आपल्याला त्या दिवशी जे 19 रुपये नाहीतर 20 रुपये कटले जातात. ठीक आहे, 19 रुपये कटायचे, तर 19 रुपये मायनसमध्ये राहायचे. ठीक आहे, तर ते 19 रुपये फक्त रात्रीचे 12 वाजेस्तरच असायचे. तुम्ही भले तुम्ही संध्याकाळचे 7 वाजता पण सुरुवात केली तर रात्रीचे 12 वाजेस्तरच असायचं ते ऍक्टिव्ह. ठीक आहे, ते त्यामध्ये सुधार करून आपण कधीही म्हणजे कधीही आपलं पास आपण म्हणजे जे उबेरचा जो पास ड्राईव्ह पास आहे डेलीचं वन डेचं जे काय ट्रिपचं अनलिमिटेडचं, ते पास तुम्ही कधी सकाळी 8ला चालू करा, संध्याकाळ दुपारी 12ला चालू, दुपारी 3 वाजता चालू करा, कधीही चालू करा, तर तिथून तुम्हाला ना तिथून 24 तासाचा ऑफर भेटतो बघा तुम्हाला. आणि जिथून आपण पकडला जातो तिथून आपलं टायमर पण आपल्याला दाखवतो उबरनं बघा, इथं दाखवतो बघा तुम्हाला, इथं दिसतंय का सगळं. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो कधी ऍक्टिव्ह केलेलं आहे, कधीपासून आहे आणि दुसऱ्या दिवशी कधीपर्यंत. टोटली 24 तास, म्हणजे आपले कुठल्याही 1 तासाचंही नुकसान होत नाही. पूर्ण 24 तासात पूर्ण 24 तासाचं आपण ह्याचे हे करू शकतो. आणि ट्रिप पण अर्निंग सहित दाखवतो आपल्याला सगळ्या गोष्टी. आता यात सगळं बदल केलेला आहे त्याने आणि हे खूप मला तर इतकं आवडलं हे जे केलेलं आहे. आणि रेटमध्ये पण थोडंफार चांगलेच बदल केलेलं आहे. ओलापेक्षाही उबर थोडंसं रेट व्यवस्थित देत आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता बघा मी आज घेतलं तर उद्या परफेक्ट एक मिनिटाचाही आपलं नुकसान होत नाही. ते जेवढे आपण हे 20 रुपये 6 पैसे असं काहीतरी कॉस्ट होतो आपला, 17 रुपये प्लस 18% GST म्हणल्यानंतर 20 रुपये 6 पैसे असं काहीतरी कॉस्ट होतो आपलं एक दिवसाचा पास, म्हणजे 24 तासाचा पास. असं 72 तासाचा पण पास आहे, त्यामध्ये थोडं कंजेक्शन पण आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं कमी पैसे पण भेटू शकतो.
ते पण चालतंय. 2 दिवसाचं करायचं असेल तरी पण तेही पास आपल्याला चांगलं आहे. 2 दिवसाचं पास, 72 तासाचं पास घेतलं तर त्यात पण आपल्याला थोडंसं कमी पैसे भेटेल, 10 एक रुपये असं कमी होतं. तर मित्रांनो, हे पास तुम्हाला उबेरचं कसं वाटलं मला नक्कीच सांगा. तर हे सगळ्याच रिक्षावाल्यांना तरी माहिती आहे, पण आता हे कॅबवाल्याला आहे का नाही हे मला माहिती नाही. हे मी फक्त आपल्या रिक्षावाले भाऊंसाठी केलेलं आहे. मला हे फीचर आवडलं उबेरकडून. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आजचा हा तुम्हाला उबेरचा महत्त्वाचा अपडेट आणि महत्त्वाचा विषय आणि आपल्याला परवडेल असं ह्या हिशोबाचं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि यामध्ये अजून एक मित्रांनो, यासोबत आपण मीटरही टाकत चाललं, त्यामध्ये जे काहीतरी प्रमोशनचे एक 2 रुपये 3 रुपये तो मायनसमध्ये दाखवत असतो, ते आपण मीटरनं चाललं तर तेही आपलं प्लस आहे. काही जणांना कळत नाही, ते आपला वॉलेटमध्ये जातात, पण ते वॉलेटमध्ये जातात ते पासचे पैसे कट होतात. ठीक आहे, आपल्याकडून खिशातून द्यायची गरज नाही. आणि प्लस आपण जे मीटरनं जातो ते पूर्ण अमाऊंट आपल्याला देतो, बरोबर का नाही? ते एक प्लस पॉईंट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप प्लस पॉईंट आहेत आपल्या उबेरकडून झालेल्या आहेत. ती तुम्ही करा, कसंही करा, तर आपल्याकडनं आपलंच म्हणजे आपलंच फायदा यात. ठीक आहे. आणि सगळ्यात जास्त मला तर फायदा मला तर मीटर, हे पास पण घेणं, हे मीटर पण घेणं आणि मीटर मधले पैसे जे अमाऊंट आहे ना ते घेणं, तिन्ही बाजून आपलं एकदम म्हणजे म्हणतात ना, तिन्ही बाजू आपली बाजू असल्यासारखी आहे. आपण म्हणेल तसं असल्यासारखं आपल्याला पाहिजे तसं पैसे मिळू शकतो. तर मित्रांनो, तुमचं यावरती मत काय मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये पण विचारा, मी पूर्णपणे सविस्तर त्या कमेंटचं बघतो. त्यावरती काही डाऊट असेल तर त्यावरती नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला रिप्लाय, तर एक तर छोटं काहीतरी प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये रिप्लाय देऊन सांगेल, नाही तर काहीतरी त्यावरती खरंच असं काही मोठं असेल तर ते सविस्तर सांगण्यासारखं असेल तर मी त्यावरती व्हिडिओ बनवेल. त्यावरती पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते जे काय असेल ते तुम्ही मला कमेंट करून विचारलं तर ते पुढच्या जे काही असेल त्या दिवशी भेटेल, त्याच्या नेक्स्ट डे पुढच्या जे काही ब्लॉग येईल त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ते सविस्तर माहिती देतो. तर आता चला, मी आज जाणार आहे लवकरच घरी, कारण ते आज संडे आहे, गॅस पण कमी आहे. आता गॅस भरून परत धंदा करायची माझी इच्छा नाही आहे, कारण आपल्याला उद्यापासून, हा अजून एक महत्वाचं आहे, उद्यापासून आपण पूर्ण वीकडे चॅलेंज करणार आहे, पूर्ण वीक चॅलेंज करणार आहे. कारण सोमवार ते शनिवारपर्यंत एकही सुट्टी न घेता पूर्ण आठवड्याचं चॅलेंज करणार आहे. आणि त्या चॅलेंजमध्ये पूर्ण सोमवारपासून ते शनिवारपर्यंत मी किती धंदा अचिव्हमेंट करू शकतो आपलं तेवढंच 12 तास, सकाळी 7ला जायचं निघायचं आणि संध्याकाळी 7ला 5 ते 6 7 पर्यंत आपलं डेलीचं टार्गेट करून घरी यायचं. तर पूर्ण त्या आठवड्याचं किती होईल मी रविवारचा लास्टचा ब्लॉगच्या दिवशी सांगणार आहे. तर चॅनल आता सबस्क्राईब करा आपल्या चॅनलचे, आपले म्हणजे आपले व्हिडिओ आवडत असेल तर. ठीक आहे मित्रांनो, आणि लाईक करा, शेअर करा. काही अजून उबेरचं असले काही अपडेट येत असेल तर मी सांगत राहील. ठीक आहे भाऊ, आता इथून घरी जायचं आपल्याला. तर घरी जाताना काय होणार आहे काय माहिती नाही. हो, जायचं जाताना आपण जाऊया, कसं करायचं काय बघून घेऊया. ठीक आहे, चला तर मित्रांनो बघू आता काय वडगाव शहरीतून कुठलं चालू होतं काय होतं ते बघूया आता. ठीक आहे, आहे का नाही प्रेशर? अरे प्रेशर काहीच नाही. तर मित्रांनो आता सध्या सगळं गॅस वगैरे भरून उद्याचा दिवसासाठी गॅस वगैरे भरून पूर्णपणे गाडी वगैरे ठेवून पॅक करून मस्त थोडासा कपडा वगैरे मारून पण ठेवलेला होता, कारण लवकरच निघायचं आपल्याला उद्यापासून. 7 दिवसाचं जे काही सोमवार ते शनिवारचं जे आपण चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे, आपण उद्यापासून चॅलेंज कंप्लीट करायचं आपल्याला पूर्ण 7 दिवस, म्हणजे 7 म्हणजे 6 दिवस होतात. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 6 दिवस होतात. ते 6 दिवसाचं पूर्ण चॅलेंज कंप्लीट करायचं आपल्याला आणि ते उद्यापासून आपल्याला करायचंच आहे. ठीक आहे, तर चला आता आजचा Vlog आपल्याला एवढंच होतं. महत्वाचं आपल्याला तुम्हाला उबेरचं जे नवीन फीचर म्हणजे जे आपल्यासाठी चांगलं आहे ते आलेलं होतं, ते तुम्हाला सांगत होतं, ते सांगितलं. आणि आजचं थोडंफार आपलं उद्या आजचा आणि उद्याचा 2 दिवसाचा CNG काढायचं होतं, थोडं काढलेलं आहे आणि मग घरी आलोय. मग चला, काय बाकीचं बोलण्याचा काही विषय नाही आहे. तर भेटू नेक्स्ट चॅलेंजिंग Vlog मध्ये, तोपर्यंत बाय. आणि तोपर्यंत तुम्ही चॅलेंजिंग Vlog बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, चला.